ओम. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. सौराष्ट्र सोमनाथांचं श्रीशैले मल्लिकार्जुनं उज्जैन्या महाकालमोङ्कारममलेश्वरं त्रिल्या वैद्यनाथांचं डाकिन्या भीमशङ्करणं सेतुबन्धे तु रामेशं नागेशं द्वारकावने वाराणसातु विश्वेशं त्र्यम्बकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं तुं शिवालयम्. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठे नरः सप्तजन्मं रूपं पापस्मरणं विनाशतिं. गुरुब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गोरक्षं जालंधरं सर्परात्रं अडभंगं कानिफमचन्द्राद्या चौरिंगिरेवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथा सिद्धाय. गोरक्षं जालंधरं चर्परास्त्रम् अडभंगं कानिफमचराद्या चौरिंगिरेवानकं भर्तरी संज्ञा भूम्यार्भूर्नवनाथा सिद्धाय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीया नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी त्रिभुवना. मच्छ कच्छ वरा नरसिंह वामलेक्वेशा भार्गव गांधर्व गुरुकादिशा. पुरब्रह्मा सर्वज्ञा हे गुणातीता सकळ गुणज्ञा अव्यक्ता व्यक्ता सर्वज्ञा पूर्ण ब्रह्माचल सर्वज्ञा. बौद्ध कलक आदि या मूर्ती मागले अध्याय केले कथन. श्री जालिंद्रा होऊन या जन्म तप आचरुनिया आत्रे नंदनम. संपादिलिय गुरुत्विया तो समर्थ आत्रे सुत प्रसन्न झाला सद्विद्यत तयावरून या सकळ देवत. गौरविले पातकीय स्कंद पाहुनिया द्युमूर्धुनिया पृथक देवदिया स्थानी स्थानी सत्य लोकादि अमरा पाहुनिया. वैकुंठादि पाहिले पाहिले इंद्रचंद्र स्थान मित्र वरुनिया गंधर्व भेटुनिया सुवलोक त्रिभुवतक. तपोलोकागिदी पाहुनिया वरालागी आणिलिया यक्ष राक्षस किन्नरा सहित गण गंधर्वादिया गौरुया समस्त. वंश केला जालिंद्रनाथ अस्त्रविद्या कारण्या या पोरिया कानिफा कर्णोदय होनिया जालुया विद्यामय. याच्या वराकरिता सर्व देव सकळ देवतिया विटंबिर्या विटंबुनिया आपुल्या शक्ती प्रसन्न केले वरादा प्रतया. उपरे केले सोस्थानिया निगुनिया आश्रम बालिका सोडूनिया परी उमावर आणि उमावर कानपाने जालिंदर.
बद्रिकाश्रमी राहुन या स्थिर कती विचारितो ऐकायचा एकमेका बोलती हासून या आठवून या देवताजी. चिमुंड उमुंड प्रसन्न झाले विटुंबून या बुधी हे कैसे परिधन्य जालिंदर मिळाला यासी अवस्था दारुणीय महिसी. पूर्व भिडली अपार राक्षसाशी पर्यायचा मिळाला नाही त्या उपराटी नग्न देहिया अंधपात होते महिया. ऐसे वंचित कदा देही मिळाले नाही तयाचिया. ऐसे बोलून या उत्तरतय हास्य कृतिया वारंवार मिळून या करार कर टाळी पिटिती या विनोदे असो ऐसे विनोद शक्तिया यावर या बोले उमापती. हे महाराजा जालिंद्र जतेया चित्त देया वचनातेया नागपत्र अश्वस्थानिया पूर्ण यज्ञाहुतिया करुनिया प्रथम कवित्वा रचुनिया वरा लागिया साधावे वेदविद्या मंत्र बहुत अस्त्रविद्या प्रतापवंत ते महिवर पुढे कलित चालणार नाही महाराजा. मग मंत्र शक्ती या उपाय तरणिया काहीच न मिळे लोका लागून या. मग ते दुःख प्रवाह क्षेमिया सकळ लोक पडतील तरी सिद्ध करून या आता कवित्वा अवतीला नागस्वता सकळ विद्या करून या होता. कानिपाचे उर्पिजे या मग कानिपाचे उदार शक्ती स्थिती मिरतो आहे दाबी कृतिया तरी बरवी आहे कार्याप्रती पुढे पळेल महाराजा हे अपार शिष्य करील पुढतिया विद्यावारीतील यांच्या हाती. मग तो ती प्रतिष्ठा लोकावर दिया सर्व जगी मिरवेल. पूर्वी साबरीय रुसनी मार्ग काढिला आहे शुभायोग. पर्या थोडकी विद्या चांग महिला गिया पोरेना तरी शतकोटी ब्राह्मणी गरणा महितीय वरव्या शुभवचनिया सगळास्त्राची आणविक भावना महिलागी मिरवाविया त्या या कवित्वाची वाटनिया मिरवावी नवनाथा लागुनिया कोणती कैचा गती लागुनिया सांगते माते येतोय ऐका. पूर्वी मच्छिंद्रा ते धरुनिया लक्ष काव्य केले प्रत्यक्ष तीस कोटी पंचावन्न लक्ष मंत्रविद्युतिया मिरविलिया या उपरिया गोरक्ष गोष्टी होटिया मिरवल तव लक्ष बारा कोटिया पंचकोटी एक लक्ष शेवटिया मिनाथ मिरवेल नऊ कोटी सात लक्ष चरपटनाथ करते प्रत्यक्ष सात कोटी चार लक्ष भद्रनाथ करेल की ते लक्ष दोन कोटिया रेवनाथ करेल चैवटिया एक लक्ष कोटिया वटसिद्धनाथ करेल की. चौतीस कोटी बारा लक्ष श्री जालंधराने करावे प्रदेश सहा कोटी सहा लक्ष कानिपाने मिरवावे. अशुभ प्रयोगा गोरक्षा हाटी स्थापन योजावे शतकोटिया पुढे लोका साधन जटिया होणार नाही महाराजा. म्हणून ऐसे योजून साधन मंत्रप्रयोग करावे प्रवीण ते न करिता सकळ जन सुख होईल रागावते.
तरी हे जन उपकारासाठी या जीव करवाई आटा वाटिया तुम्हा सांगवी ऐशा गोष्टी या नोही सर्वज्ञ अम्माते. ही कलीची या विद्या सदी साधन मृत आहे पूर्वी पासून या तुम्ही नवनाथ अवतार घेऊन या विद्या वर्तविद्या असता की तुम्ही जाणणार भविष्य तर तर या कलिते करावा प्रसार. आम्ही सांगावे ऐसे थोर तुम्हा योगी या साजेना. भविष्य तर जाणूया नाथा तो देवासी केली वार्ता कानप्यावर देता बोलिसाची हिता महाराजा. तरी आता आळस जाणून या जय उच्चरावे करीत वरून या जारण मारण उच्चारण कवित तोरण या मिरवावे. ऐसे सांगून उमानाथ कानिपाविषयी लौकिक सांगत यासे बसून या पूर्ण तपास समर्थपणे मिरविका. ऐसे सांगता उमावर अवश्य म्हणे जालंधर. मग वर देवन्या रमावर जाता झाला वैकुंठ्या. मग जालंधराने कानिफा नाथ द्वादश वर्ष राहून तेथ चाळीस कोटी वीस लक्षात उभे चरित्र रचिले. ते दादिनाथ या करित पाहुण्या पूर्ण झाले समाधान. मग पुढे नाथश्वती जाऊनिया सिद्धिमार्गी पावेल. मग जालंधर आणि कानिफनाथ जाऊन पाहिला नागस्त पूर्ण आहुती हवन तेथ करून तो शिबिरे विराते. सूर्यकुंडाती आणून या जीवन भावन वीरा करी सिंचन प्रसन्न करून या त्याची मन वरा लागिया घेतलये. या परिया पूर्ण पूर्ण परतून या पाहत झाले बद्रिकाश्रम. मग कानिफाने तपा बैसून या लोक कल्लटिया मिरविला श्री आदिनाथ नाथाच्या साक्षीशी कानिफा बैसून पूर्ण तपासे. श्री जालंधर तीर्थ स्थानासी या दात झाला पुसून या त्याचे टाई बद्रिकाश्रमात कानिपाने श्रीकृष्णनाथ तप करीत्या भगीरथ तीरात तीव्रत काननिया बैसुनिया उभय ठाव ऐसे विभक्त. एकमेकान सेवी मोठिया तोरी पाहुनिया क्षेत्रा माझी संचरलिया तरी तो माळी भारी घेता सुख वाटे आनंद चिंता मग संचरिता भय चिंता. वरच्यावरी या धरितसे मला पावनाशी काय कारण वरचे वरिया धरवया तृण तरी जालेंद्र अग्निनंदन अग्निपिता तो असे परिपोत्रीचा कुरणे ममता म्हणून या भारा धरिया वरता असो जांद्र क्षेत्री येता तृण गोंधळा गोंदी सोडितसे ऐसे भ्रमण करता मही नाना तीर्थक्षेत्रा प्रवाही तो गोड बंगाली देशा ठाई. ही लापटनी पे आला तृणभार मिळूनी मातिया परी तो मिरवेचे सर्व हातिया अंदर चाले मस्तकावरतिया लोक पाचे ते निदृष्टिया हिला पटन अति विस्तीर्णम. बुद्धी प्रबुद्ध तेथे जन जांद्राचे चिन्ह पाहुनिया अचल झाले मानसिया म्हणती बाभर भारा अगजा.
चालती हा न कळे तमाशा तरी हा सिद्ध अवतारलेशा. महिला मिरवतसिया मग ते चौवाटीवर जन धरू करू दिया धाव दर्शन. परिते नाथा समाधान चिती समस्त लागेना. जे पूर्णमे झाले निवारिया प्रतिष्ठेपासून या दुरावलिया कदा न जाता मनावलिया. चितीने पृथ्व्या धरुनिया बृहस्पतीच्या पंडीपात. तया होत या सर्वा जोडिया परितो वेडीवाळी मारी दडिया. लोकमहिमा भयस्तव जैसा कृपण आपुल्या धन रक्षमयीचे पाठी लागून या तन्मान झाली या सर्वज्ञ जोडिया. परितो वेडियाचे मारी दंडी लोकमहिमास्त स्तंभ ऐसा कृपण आपल्या धन रक्षिमयीच्या पाठी लागून तस्मान झाली या मन. कदा काळी आवरेना असं मग जालेंद्रनाथ अतितोष तृष्ण भार जमुनी आणि कत पाहुणी गोंधळाचा अमात. तृण सोडिया तयासिया मगली चुगचिया गंधमोरिया तिथे जाऊनी वस्ती करी. भिक्षा मागुनी क्षेत्रा भितरिया उदरनिर्वाही करतसया. या परिवर्तत्या गावीची नृप त्रिलोचन सुत जैसा कंदर्प. याचा वर्णिता स्वरूप सरस्वती न सुचे हो. नामजयाचे गोपीचंद वरी मिरवला सर्व संपत्ती वृद्ध. देवी अमुत अमृतभद्र पाहुनी लाज कुबेर तो द्वादश लक्ष अपरशक्ती अश्वमिरवती वाता कृते. तेज पुंज पाहुनी लाजती चपळपनिया चपळत्या चिरत गतिया यत्ने कोटिके बोकरा शोभल्या बालक किरणिया. जगजगमाती झालरी किरणे हेमगुनिया मिरवल्या रश्म्याती शोभानमान झाली अग्नी हेमन गुण. मुक्त गोपिलिया समत्वी समान नक्षत्र मालिका जेवितिया हेमंत घटिया रत्न कोदकिया गौरिया मिरविले माळा भूषणिया. संगीत पेट्या नवरंगी रत्निया दीप जैसा लाविलिया मुख शोभल्या त्याच्या परिया दिवी मिरविल्या सरोवरिया. चातक पिच्छा कर्णद्वाजा भीतरिया तृण कोविल्या मोडीत आणि पुष्पतीच्या रत्नजडित. गेदा जोडिया तेज भरित चार जामे लकलकत चपळे होनी अधिक ते द्वादश लक्षे ऐसिया परी. वाजे मिरतस्या चमो भीतरिया प्रत्यक्ष पाहता समरसरिया उदती तुत मिरविले की अर्कदुष्च्या प्रसी होतिया. माते लाभलिया श्याम कर्णमूर्ती त्या भ्र त्या स्पर्शा करवया शांती द्वादश लक्ष प्रकटलिया त्यांचे परी गज समूह मत्त.
पाहुनिया लाज ऐरावंत चिंतिशे म्हणे शोभुनिया सर्वत्र रत्न उपजेल्या महिवरिया विशाळ गुंडा हिरे जात अंधरिया द्वैते दंत शोभतिया तय विष्णुया चुंडी पाहतिया रत्न कोंदईकिया मिरवेलिया ग्रीवे ग्राठिता हेम कोणी तया माझे रत्न पाणी हे आणिक मानी पाचरण द्या नवरंगिया शोभलिया या परिपृष्टी झाली व्यक्त यावरी झाली या लखलखित हे मगुनिया गोवनिया मुक्त ढाळ देती सुरवाड या परिया हो दे मेघड बरिया सुर अंबाऱ्या शोभलेवरी त्याही कोदनिया नक्षत्रापरी रत्न मिरवूनिया जालिया कोणी रिक्त के कोणी ऐसे पते बासी पर्वत जैसे पुष्टिपात का पहा भुवासे परत मोळिया तुरु जीविया जैसे गज पृथक मिश्र विराजते या सहस्र सहन पायक स्वार दास चक्र या पोळी या धारावतिया धन छडी दार चौपदार पूर्ण बोलाठे पुकारदार यंत्रधारी अश्वस्वार काय राया समार धावतिया अति उग्र खडत परिया मिरवल्या जैसे कृत्यात मूर्ती की युद्ध कुंडीचे पावक होती घेती आरतिया परचक्र या उपरिया रावते कृपाळ शोभे जसा तळावण तिळ बखेपनिया अति झळाळ कर्दपंथ्या मिरवतसया स्वरूप लक्ष्मीया गोपीचंद समता न पावे अनेक गोडवृद्ध चंद्र मुल्ड मन्या लागिया अबाध कलक देया म्हणून या अर्कपैत दुष्टता समता देखा तरी तो ही या तीव्र दाहक पंथा जप तप चपला तुझ पद भ्याडा चित्ता मेघा माझी दडता तिया तैसा नवी हा नृपनाथ दिव्य रूपिया सद्गुणी भरित धर्म औदार्य सौभाग्यवत विजयलक्ष्मी मिरवतसिया मनाला प्रताप नसेल व्यक्त तरी कृत्या ते आसन पाळीत धाकी परचक्र आणून देत कर भाराते न सांगाते या पर्या आणि शरीरपृष्ठी तरी म्हणतसे महित जटी शतजटिया मही पृष्ठी लावून या रगडत दिया या परी अनेक कल्पांत चित्ती की तुकिले स्थावर झाली शक्ती तरी भोगीत नसेल काम वरतिया विषय आसक्त नसेल तो परी धर्मपत्निया शुभाननिया असती न तेज प्रकरणिया खंजर मृगतया पंकजानयन्या चंद्राकृती मिरवेलिया चितज्ञ परम चातुर्य खानिया या परी शोड तशा शुभाननी भोगानना जला या गुनिया राजकी मिरवेल्या परिते पाहता स्वरूप खानी की कामची सांडावी स्वानुनिया की उर्वशी या चपक्ती अनुया दास विरक्ती या तिला त्या गजकामिन्या चपळा आबाळ तेथे लाजविल्या पाहुन चपळा.
शृंगार भरिता आस्ता सकळा चंद्र रात्री नक्षत्री असो असा नृपनाथ हेलांपठी विराजित. तयाची माता सद्गुणी भरित मैनावती विराजिते. तवती या सती मैनावतिया कोणी एक दिवशी उपरी भरत्या दिशे न्याळी सहज स्थिती जलिंद्राती देखील या तृणभार अधर मोडिया मुक्त विराजिल हस्तकमळिया पथिका समान ग्राम मेलिया मार्गिला येतसे पुढारा परी तेजपुंज तेजा तरण्या मदनाकृतिया स्वरूप खाणी नो स्पृश्या निवृत्ती योगिद्र मुनी देखील येणे मग म्हणे मैनावतिया अदर भारा मोडीवरतिया कैचा चाले धैर्य शक्ती काय असे तया ते या नोहे आधार करबंधन तेही मिरवितिया मुक्त मन तरी हा कोणी प्रतापवान महिलागी उतरला गणानी गंधर सुरवर विरची आणि गंधर हरिहर की वाचस्पती वशरा थोर प्रतापवान हा असे परी सुदृढ आराधने भक्ती मिरवी नरदेह सार्थक गती परम करुनिया चित्त भगवंती अचल पद वरावे. ऐसा विचार करुनिया मणी परचारिकी पाशुरुनिया ती सुदीर्घ सज्ञान प्रादी जगा माझी मिरतसे. सन्मुख उभी करस पुसटिया जोडनिया बोले वागवटिया कवन अर्थ उदेला पोटिया निवेदवा महाज्ञानी. एरी मणी ओ गज गणनिया अर्थ उदेला माझे मनिया परी प्राणजीवित्वा रोक्षुनिया कार्य आपुले साधावे. प्रकट होता ती वार्ता परम पडेल शोभचित्ता त्या उपदचा प्रवाही ब्रह्मसकट मिरवेल. म्हणून गोप्य धरून या वचन कार्य माधुसा सोनीजे सधान मग ते वरीजा सभाग्यपण अंबरठेन गिया वाटतसे. म्हणून या तिने शुभ येऊन या तर्जनिया कोणी दाविलिया निज लागुनिया कोण येत प्रविष्ट तरण्या मोडी तृण वाहुनिया. तवती कोण परिचारिका पाती झाले चंद्र विवेका तो माळिया भार अंदर देखा सर्व सर्व चालतसे. ते पावनी निज दृष्टी विस्मय करी आपल्या पोटी म्हणे माय ओ परम धुर्तटिया योग सिद्ध असे हा. कनक वर्ण कालिका करिनिया महिमिरतसिया योग प्राज्ञिया तरी हा स्वयंभो लोकप्राणिया सदा येत असे जननीय. सत्यलोकी भूलोके तपोलोक त्याची गमनिया शोभती देख स्मरासी किया जन स्मरक महिलागी उतरला. तरी माय ओ ते एक वचन सलिल भक्तिया आराधुनिया ते चित्त भगवंतिया प्रस करुनिया कल्याणदरिया निरिघावे. जैसी दुधाची अढळ पद जिंकून हरला सकळ भेद जन्म मृत्यूच्या दृढ बंध मुक्त केले जननीय. तरी दास दासिया उर्पणी ऐसी शतपुरुषासिया चिरंजीव प्रसाद उर्पणी द्यासी अचळ महिता वर्तावे. ऐसे परिचारिकिया युक्तिया ऐकुणी बोले मैनावतिया मने बारे होतो तरुणिया आतिया चित्त स्वरूप करावे. तरी एवढा प्राज्ञिक ज्ञानिया वस्तीस राहतो कोणे स्थानिया तितुके गुंज गोचर करून या लगबेगी येईल का. आवशे म्हणून या परिचारिका जाती झाली सविदेविका तव तो संचारुणे ग्रामलोका क्रोधनाते पाहतसे. तव ती गोंधर्वे ग्राम वाटिया अपार जात तसतिया चवाटिया तृण सोडून या ते हाटिया सुपतिया तेथे गमतसे. तव ती दासी मागे मागिया जात आसे लगबगिया मग गंध गंधगलिया कुशवळ योग जाऊन या बैसला. तेथे एक एक उभी राहून या पाहत्या ते अचळपण सूर्य पावे तू अस्तमान अचळ स्थान रक्षिले. मग ती या येऊन या वाताकृती पूर्ण झाली या सांगतिया अमुक स्थान या चित्त भगवतिया प्रसन्न चित्ती मिरवावे. कुंचित जागा गंधर्वयुक्त माय ओ असे सर्व एकांत तया स्थानी पिशाचवंत वस्ती लागी ठिकाण. जतन राहे श्वान कुसुकर कर्दम वेग गंधापार वस्ती विराजुने पिशाच सर वल्गदाते वदतसे. ऐसे कुणी तेची वाणी मने स्थिर ओ शुभाननिया रहित होता जनसबोध यामिनिया मग जाऊ दर्शना. अवश्य म्हणून या परिचारिका मग मग मध्ये यामी यास सद्विका उत्तम फळ ठेवून या तबका षडसानिया मिरविले. काळी कांबडिया दुतुनिया पोती परिचारिका मैनावती येत्या झाल्या स्थान एकांतिया लक्ष्मीया महाराजा. तो तो सिद्धराय मूर्तिया परमहंसाचे आवळून या वळता मोक्षमुदाच्या ग्रहणार्थ ध्यानी बैसलाची महाराजा. मग त्या उभय रायत्या युवतिया जाऊन लोटल्या पदावरत्या मुंदी कमळ प्रेम भरतिया पदकमळी ओरपितिया सन्मुख जोडून या उभय कर सप्रेम भक्तिया वागुच्चार चातुर्य गंध ब्लान अपार समीपिया लाखोलिया. म्हणते महाराजा सर्वज्ञ रासिया ते विधिया ताप उभया देशिया ते उते तू दाहिले जीवत्वासिया मोक्ष मातृका जाणूनिया. तरी आयस्या तोपोदरिया लक्ष जलदसा लक्ष्मी अंतर्या कल्पना सदनाचा पेटला भारिया विजोया पातलो. तरी औदरेचे पाहुनी मोका त्रिविध तापाचे समय जलदा लक्ष्मी अंतर्या कल्पना वसनाचा पेटला भारा विजोया पातलो. तरी औदर्याचे पाहुनी मुख त्रिविध तापाचे सबळ पावक विजुने चित्त महिते पीक ब्रह्मकर्णिया पिकावे. ऐसे तयाचे वागुंदर प्रविष्ट होता निशीकर तेनी करून या चित्तसागर आनंद लहटी दाटला दाटला परी संकोचित चंद्र चंद्राकाशी उद्वित महित तरी भक्ती भक्तिपदाचे चक्रवांत अस्तवाची योजावा ऐसे चित्त योजनी नाता. दावी झाला तीव्र व्राता मैनावतीचे सफळ चित्ता की कसुटी या पाहतासे पिशाचेष्टा उदामनीती आव्हान या सुदृढ युक्ती मैचे पाषाण होती या कवळून या जुगारिया शुभवानिया करुणी वरदा भंगु पाह्या चित्त प्रेमा मेघ उदारिय दुर्गुणा पाषाण करिता ओसाडिया परितया काया जयवंत निचया गळिया योजने दृढ चित्त. म्हणे याचे म्हणे मृत्यू आला मोक्ष वरून या मी ऐसे योजन्या दृढ माडिया बसला ठावक दान सांडी. जैसा पर्व आचळ विभाटी मेघधारान गणुंती परितो नाथ जालिंद्र असडित पाषाणपूर. तर ती रामा वज्राकार अचळ पाहुन येतो शिला मग हस्ते जाळून या पाषाण जाळिया म्हणे कोण तू सांग गोरटिया. किमर्थ आजी माझी दृष्टी लाग पाततिया केली त्वा दुर्गंधी गेली या ओगळीत आहे उगलेच्या मी पिशाचेत. तरी तुझ पेटला किमर्थ अर्थ कामानळिया दाटला कवण कुणाची नितंबिना वेगी वद तो शुभानने. आम्ही तपी आलक्ष ध्यानी लक्ष भंगाय आलसे यावर या म्हणे महाराजा त्रिलोचना राज विजय ध्वजा तयाची कांता सर्वज्ञ भोजा धर्म पत्नी मिया असे असे परियतो योगद्रुमा काळे बक्षुन्या पती उत्तमा. माते केले उन्मय प्लंगजा जगा माझी मिरवया ऐसा परी जोग जेठी काळ चक्र पाहुटिया राहटी मग भर्याद उदकर पहाटी पोटी पश्चातापी मिरविले काळे पतीचे केली गती तेच करी मम आहुती. तरी मानस सचित पातिया अस्तिक माती होईल का एरे मनी तुझे भत्ता पाहुनी तया त्वरित. कवन आश्रमिया काळचरिता लोटली तू जननीय एरी म्हणे ओ सद्वे भरिता सुत आहे एक प्रपंचा एरो म्हणे कवळनार्था प्रपंच राहटे चालवी. तवती म्हणे गोड बंगाली राजसदनी आदेश विपुल तयाचे रूप गोपीचंद मूल दास तुमचा विराजे. परियासो कर्म राहटिया कृता देव देशे पाटिया मम मोडीची भारा निवटिया कृपा जनी करुणिया. ऐसे कुणी तेचे वचन म्हणे कृताज्ञ पाश दृढ बंधन केची तृष्ट ते गेप पिशाच चान तुवा काय जाणूनिया. तरी आता क्षण उभी न राही वेगी आपुल्या सदनात जाई तो तो सुता कळता अनंत प्रवाही मती त्याची मिरविले. ऐसे बोलता सांगोपांग तो मित्र उदयचा पहिला मार्ग मग नमस्कारुनी स्वामी सवेग सदना परी पातलिया पातली परती आर्योग्य चित्त चरिता दाटली भाग अति तरमळ प्रसाद मार्ग कृपाळजी भेटावया. ऐसे तळमळिया दुःख वेरता तो दिनकर लोटला असता. होता चरणीय मात ठेविता मग सकळ भक्तीची करुणिया दाटी. सुदृढ चरणिया घातलिया मिठी पद कोळुनिया हस्ती पोटिया. पद चोरिता प्रेमाने ऐसी सेवा दान प्रहत. करता अम्यद्य गमता प्रभाकर ती पावनी नमस्कार. स्वामीचे करुणे पडतसे पुन्हा येऊन या सदनिया. आचरी आपल्या प्रपंच राहणी असती होताची वासरमणिया. स्वामीशी जाऊन या लक्ष जती उद्भया दय हृदय जाऊन या प्रेमा. सेवा करीत असे मनोधर्म परिसेवा करता पशान उगमा. धीन लोटून या गेले पेते या परी कोणी एक दिवसी काळकी दाटली अपार महेशी परिसेवा करवयासी. पातले नित्य नेमाने तवती मूर्ती खाली अंग ठेवणी आदे तसे टेक. त्या संधीचे योगी नायक काय करिता झाला पे. माईक सबळ करुया भ्रमत रुजी घाली येते वर न करता येवनी महीवर अंगा खाली रिघाया. ऐसे करुनिया स्वस्तेची आपण गाडे झाले निद्रिस्त चलन वलन जाणून स्थित. कंठी घोर वाजवी तव तो षड पद जाणून परिया पुढे निघला नेट उतरुया गिरव सोडून या जालिंदा परी सुचवे अर्थात. तो तो लगभगी अति तुरित उठीन हृदया पावे ग्रीवित ग्रीवा पाहुनिया स्थिती अंकात दृष्टी करी महाराजा. अंक फाडून या पडे छिद्र रुधिर दाटले मही अपार. ते पाहून जालिंदर धरी बळ ओळखिलिया. मग सहस्र कृपेची करुणे दृष्टी मोळी कुरवाळिया कृपा जेची. मग तारक मंत्रा कर्ण पोटिया उपदेशीला तत्काळ. मंत्रोपदेश ओर्पिता कानी खून व्यक्त दाविल संजीवनी तेने कुण पारायणिया. ब्रह्मवेत्ता झालसे किंबहुना चराचरिया जीवते तुक्या समवास्तरिया. अह ब्रह्मा भुवनापासून या आकारी ब्रह्मदृष्टी हे लाभे. ऐसा होता चमत्कार. मग मोळी आठेवी चरणावर म्हणे महाराजा सकळ व्यापार आजी मिरवला सुगमपणे. यावरी तो सु कृपाळू मोक्षदानिया आणि करता झाला करण्या. मंत्रप्रयोगिया संजीवनिया ते देही फिरतसे तिने जीवित्वा उठविल की जीवित्वा काय न करील. असो मैनावतीचे मामरवेल देही होऊन या ठेवलेसे. जैसे रामे दानव खुशिया चिरवंश केले बिभीषणासिया. तन्म्यान मैनावतीच्या ते जालिंदर केले पे. मग नित्य नित्य भक्ती प्रेम विचार मिरव भावस्थित परी अनेक काम उदेल चित्ती. पुत्र मोह करुनिया मनात म्हणे चमत्कार जाणू भेदिला श्रीराम रे. त्या दुःखाचे घाय अविनार जाणू वरिया मिरवला. घाय पडता अनिवार अशुद्धचा लोटला पुर तयाच्या परशिता कर जैसा तैसा मिरविलिया. तरी सध्या चमत्कार झाला मम दृष्टी गोचर आणि केले सनातन झार ब्रह्म व्यक्तिपरायण. तरी चिरंजीव पद ये देऊन या माते अचल कीर्ती लोक्याते याची रीती या माझे सुताते होते तरी या फार बरव्या. ऐसे योजने दृढ मानसिया वेगवे थावरील देहासी ते वेता नरसिंह वंशी धुंडे सुत मालू सांगी. स्वस्ति भक्ती कथा सारम समस्त गोरक्ष मेघारम तापरितो भाविक चतुरम त्रोध्याय गूढः अध्याय वा श्रीकृष्णार्पण शुभोत श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तित्रोत्ताय. ओम गोरक्षम जालंधरम सर्पराश्रम अडभंगम कानीपम मचंद्राद्या चौरंगी रेवानकम भर्तरी संज्ञा भूम्यार्भो नवनाथा सिद्धाय.